एकदम झटपटमध्ये तुमच्यासोबत एक उपाय शेअर करते. कसे वातावरणात झालेले बदल आणि लहान मुलांना होतोय खोकला, कफ यासारखे बरंच असे, आणि त्याच्यामुळे मुलांना खूप त्रास देखील होतोय. तर माझ्या देखील मुलाला खूप त्रास होत होता, तर मी सकाळी सकाळी त्याच्यासाठी हे सिरप बनवत होती. तर काय करायचं आहे आपल्याला, अद्रक जे आहे ना ते किसून घ्यायचं आहे आणि त्यातील रस जो आहे ना तो एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. जेवढा लागेल फक्त तेवढाच बनवायचा आहे आपल्याला. साधारण आपल्याला त्याला 1 चम्मच द्यायचा आहे सकाळ आणि संध्याकाळ. 3-4 दिवस दिलं की एकदम छान फरक पडतो. ते भांडं गॅसवर ठेवून हलकंसं गरम करून घ्यायचे आणि मध टाकून घ्यायचे. तर आलं आणि मध हे अत्यंत गुणकारी औषध आहे आणि ते आपल्या घरात अवेलेबल असतंच पा. तर सकाळी सकाळी मी हे सुरूसाठी बनवत होती, तर त्याला थोडीशी चव वेगळी लागली, तोंड दाबतोय माझं,
सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ करा, लाईक करा.
पण त्याला चव थोडीशी आगळी वेगळी लागली, पण त्याने घेतलं.